नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2024च्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात एक महत्त्वाचा आणि डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. या व्हिडिओच्या माध्यमातून 34 जिल्ह्यातील पीक विम्याचं वाटपाची माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, कारण की बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून कमेंट केल्या जात होत्या की दादा 2024च्या पीक विम्याचा वाटपाचा अपडेट सांगा. तर मित्रांनो, आता लवकरच पीक विम्याचं जे काही 34 जिल्ह्यातलं कॅल्क्युलेशन आहे ते कॅल्क्युलेशन पूर्ण होऊन लवकरच शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये उद्यापासून किंवा परवापासून पीक विमा वाटप होण्याची शक्यता आहे, कारण की आता कॅल्क्युलेशनचं काम खूप कमी दिवसावर आलेला आहे. आता कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये हा पीक विमा वाटप होणार याची डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. तर मित्रांनो, अद्यापर्यंत आपण जर पाहिलं तर आतापर्यंत राज्यातल्या 34 जिल्ह्यापैकी 5 जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमची अधिसूचना आणि राज्यातल्या उर्वरित जिल्ह्यामध्ये वैयक्तिक क्लेमचा पीक विमा भेटणार आहे. याच्यामध्ये मित्रांनो आपण जर पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर असेल, बीड असेल, धाराशिव असेल, लातूर असेल, याचबरोबर नांदेड असेल, याचबरोबर आपण जर पाहिलं तर बीड जिल्हा असेल, याचबरोबर हिंगोली असेल, परभणी असेल, यवतमाळ असेल, वाशिम असेल, जालना असेल, अमरावती, अकोला, अहमदनगर म्हणजे अहिल्यानगर, याचबरोबर आपण जर पाहिलं तर वाशिम, याचबरोबर नाशिक या सगळ्या जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम 2024चा पीक विमा भेटणार आहे. परंतु त्यापैकी बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये वैयक्तिक क्लेमचा पीक विमा भेटणार आहे, ज्यामध्ये मित्रांनो आपण जर पाहिलं तर 5 जिल्ह्यामध्ये अग्रिमचा, ज्यामध्ये आपण जर पाहिलं तर 5 जिल्ह्यात मी तुम्हाला सुरुवातीला बी काही व्हिडिओच्या माध्यमातून सांगले होते, ज्यामध्ये आपण जर पाहिलं तर जवळपास हिंगोली असेल, नांदेड असेल, परभणी असेल, यवतमाळ असेल, जालना असेल किंवा परभणी असेल, या 5 जिल्ह्यामध्ये 25% अग्रिम, त्याबरोबरच उर्वरित त्यांचा त्या शेतकऱ्यांचा जवळपास जे काय क्लेमचं कॅल्क्युलेशन झालेलं आहे त्या पद्धतीने त्यांचा उर्वरित पीक विमा सुद्धा 75% ज्याला आपण म्हणतो तो सुद्धा पीक विमा त्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. या फेब्रुवारी मी सांगितलं होतं की फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये पीक विमा जमा होणार किंवा मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये जमा होणार आणि त्याच पद्धतीने हा पीक विमा आता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे, कारण की <clears throat> अवघ्या 1 ते 2 दिवसामध्ये पीक विम्याचं कॅल्क्युलेशनचं जे काम आहे ते संपणार आहे आणि कॅल्क्युलेशनचं काम संपल्याबरोबर शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये हा पीक विमा जमा होणार आहे. मित्रांनो, Oriental General Insurance Company Limited या विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप होणार. याचबरोबर AIC म्हणजेच ICICI AIC म्हणजे भारतीय कृषी विमा कंपनी, याचबरोबर ICICI Lombard, याचबरोबर Cholamandalam MS General Insurance Company लिमिटेडच्या माध्यमातून वाटप होणार. याचबरोबर युनायटेड इंडिया, याचबरोबर SBI Life General Insurance Company लिमिटेडच्या माध्यमातून या पीक विम्याचं वाटप होणार आहे. मोठ्या प्रमाणामध्ये खरीप हंगाम 2024च्या पीक विम्याच्या वाटपासाठी शेतकरी प्रतीक्षेत आहेत, ज्यामध्ये आपण जर पाहिलं तर हेक्टरी 22,500 रुपयापासून ते 32,500 रुपयापर्यंत खरीप हंगाम 2024चा पीक विमा शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यामुळे राज्यातील खरीप हंगाम 2024 साठी पात्र झालेल्या शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची आणि दिलासादायक अपडेट म्हणावं लागेल. ज्यामध्ये आपण जर पाहिलं तर एकंदरीत राज्यातील मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांनी क्लेम केलेले आहेत. जवळपास बीड जिल्ह्यामध्ये 10 लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांनी क्लेम केलेत, परंतु 7 ते 8 लाख शेतकरी त्या पीक विम्यासाठी पात्र होण्याची शक्यता आहे. त्या शेतकऱ्यांना आता पीक विमा भेटणार आहे. याचबरोबर हिंगोली जिल्ह्यातल्या सुद्धा शेतकऱ्यांना 3,07,000 शेतकऱ्यांना 25% अग्रिम आणि त्यांचा उर्वरित 75% सोबतच हा पीक विमा जमा होणार आहे. याचबरोबर जालना जिल्ह्यातील सुद्धा 4 लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा पीक विमा वाटप होणार आहे. याचबरोबर नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा 500 कोटी रुपयापेक्षा जास्त निधी हा पीक विमा 2024चा पीक विमा म्हणून वाटप होणार आहे. याचबरोबर आपण जर पाहिलं तर परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा 7,07,000 शेतकऱ्यांना 350 कोटी रुपयाचा 25% अग्रिमचा विमा आणि त्यांचा जे काय क्लेमचा जे काय उर्वरित त्यांचा 75% विमा तो सुद्धा शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये 25% बरोबरच वाटप होणार असल्याची माहिती सध्या देण्यात आलेली आहे. एकंदरीत आपण संपूर्ण राज्यातल्या सगळ्या जिल्ह्याची माहिती थोडक्यात घेण्याचा प्रयत्न करूया, कारण की एकाच व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्या जिल्ह्याची माहिती सांगणं शक्य नाहीये. त्यामुळे मित्रांनो राज्यातल्या सगळ्याच्या सगळ्या जिल्ह्यामध्ये आता तुमचा जिल्ह्याचं नाव घेणं शक्य नाही, त्यामुळे सगळ्याच्या सगळ्या जिल्ह्यामध्ये आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी पीक विम्यासाठी प्रतीक्षित आहेत. त्यामुळे राज्यातल्या खरीप हंगाम 2024 साठी प्रतीक्षित असलेल्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की क्लेमचं कॅल्क्युलेशन प्रत्येक जिल्ह्यामध्ये सुरू होतं आणि क्लेमचं कॅल्क्युलेशन पूर्ण करून ते कृषी विभागाला सादर झालेलं होतं. आणि बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये आपण जर पाहिलं धाराशिव जिल्ह्यामध्ये क्लेमचं कॅल्क्युलेशन 15 दिवसापूर्वी पूर्ण झालं. जवळपास 6,000 ते 6,500 रुपये पीक विमा शेतकऱ्यांना द्यायचा जिल्ह्यामध्ये अशी माहिती ठरवण्यात आली. त्या पद्धतीने इतरही जिल्ह्यामध्ये क्लेमचं कॅल्क्युलेशन पूर्ण झालेलं आहे. फक्त बऱ्याचशा 2-3 जिल्ह्यामध्ये किंवा 5 ते 6 जिल्हे असतील माझ्या मताने, त्या जिल्ह्यामध्ये क्लेमचं कॅल्क्युलेशन अद्यापही बाकी आहे आणि ते क्लेमचं कॅल्क्युलेशन झाल्याबरोबर राज्यातल्या सगळ्याच्या सगळ्या जिल्ह्यामध्ये एकत्र 2024चा पीक विमा वाटप होणार, ज्यामध्ये 25% अग्रिम सुद्धा असणार आणि त्यांचा उर्वरित 75% असणार किंवा सरसकट ज्याला म्हणतो सगळ्या सगळा 2024चा विमा तो सुद्धा शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये या फेब्रुवारी महिन्याच्या काही दिवसामध्ये म्हणजे शेवटच्या आठवड्यामध्ये किंवा मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये हा पीक विमा जमा होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, खरीप हंगाम 2024च्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भातलं काही तुम्हाला प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा, तुमच्या कमेंटचे उत्तर नक्कीच देण्याचा प्रयत्न करूया. याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता ही जी काही खरीप हंगाम 2024 ची मी तुम्हाला माहिती सांगली आहे ती प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवण्याकरिता शेअर बटनावरती क्लिक करून प्रत्येक शेतकरी बांधवांना आपल्या व्हॉट्सअपवरती शेअर करा, पाठवा, सगळीकडे पाठवा, जेणेकरून त्यांना ही माहिती महत्त्वपूर्ण माहिती समजेल किंवा त्यांना कळेल. याचबरोबर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरिता आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्यामुळे या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा. तर शेतकरी मित्रांनो, मी तुर्तास इथेच थांबतो. तोपर्यंत आपले सर्वांचे मनापासून धन्यवाद.